नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तर आज राज्यामधील म्हणजे महाराष्ट्रामध्ये विविध कृषी उत्पन्न बाजार समितीचे बाजारभाव अपडेट होत आहे आणि याच बाजार समितीचे बाजारभाव अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहेत की कोणत्या बाजार समितीमध्ये सध्या कापसाला आणि सोयाबीनला किती बाजारभाव मिळत आहे याची सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर आज आपण कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापसाचे बाजारभाव जाणून न घेता तर सोयाबीनच्या बाजारभावामध्ये किती चढ उतार होत आहे ते पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. बऱ्याच ठिकाणी सोयाबीन पीक चांगल्या प्रमाणे घेतले जाते. बऱ्याच शेतकऱ्यांनी सोयाबीन पिकाची लागवड चांगली केली आणि फवारणीचा खर्च व इतर खर्च चांगल्या प्रकारे जास्त लावलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना योग्य तो चांगल्या प्रकारे सोयाबीनला भाव मिळेल अशी अपेक्षा होती, पण मात्र सध्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये वेगळेच बाजारभाव आपल्याला दिसून येत आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजचे बाजारभाव. पहिली बाजार समिती लासलगाव, आवक झाली तीनशे शहात्तर क्विंटलची, किमान दर भेटला दोन हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटला चार हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार एकशे एकतीस रुपये. पुढची बाजार समिती जळगाव, आवक झाली दोनशे त्र्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटला चार हजार आठशे ब्याण्णव रुपये, कमाल दर भेटला चार हजार आठशे ब्याण्णव रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार आठशे ब्याण्णव रुपये. यानंतर बाजार समिती शहादा, आवक झाली वीस क्विंटलची, किमान दर भेटला चार हजार शंभर रुपये, कमाल दर भेटला चार हजार एकशे साठ रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार एकशे पस्तीस रुपये. पुढची बाजार समिती नंदुरबार, आवक झाली दोनशे बत्तीस क्विंटलची, किमान दर भेटला तीन हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटला चार हजार एकशे एक्केचाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार पंचवीस रुपये. यानंतर बाजार समिती सिल्लोड, एकवीस क्विंटलची आवक असून किमान दर भेटला तीन हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला चार हजार रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला तीन हजार नऊशे रुपये. यानंतर बाजार समिती कारंजा, आवक झाली सहा हजार पाचशे क्विंटलची, किमान दर भेटला तीन हजार सातशे पंच्याऐंशी रुपये, कमाल दर भेटला चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार चाळीस रुपये. पुढची बाजार समिती मालेगाव वाशिम, आवक झाली तीनशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटला तीन हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला चार हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला तीन हजार नऊशे पन्नास रुपये. यानंतर बाजार समिती अमरावती, आवक झाली आठ हजार पाचशे दोन क्विंटलची, किमान दर भेटला तीन हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला तीन हजार नऊशे एकावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला तीन हजार आठशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती जळगाव, आवक झाली चौतीस क्विंटलची, किमान दर भेटला तीन हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला तीन हजार आठशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला तीन हजार आठशे पन्नास रुपये. यानंतर बाजार समिती नागपूर, आवक झाली एक हजार एकशे बासष्ट क्विंटलची, किमान दर भेटला तीन हजार सातशे रुपये, कमाल दर भेटला चार हजार एकशे चाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार तीस रुपये. यानंतर शेवटची बाजार समिती हिंगोली, आवक झाली बाराशे क्विंटलची, किमान दर भेटला तीन हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला चार हजार दोनशे पाच रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला चार हजार दोन रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे सोयाबीन बाजारभाव. व्हिडिओ आवडला असेल जवळील शेतकऱ्यांना नक्की शेअर करा आणि जाताना व्हिडिओला लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.